नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल आणि या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजकाल महाराष्ट्रामध्ये एकच गोंधळ किंवा एकच गोंधळाची परिस्थिती ज्या ठिकाणी आपण म्हणू शकतो की अनेक लोकांना 2500 रुपयांचं मानधन महाराष्ट्र शासनाकडून अर्थातच सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभागामार्फत देण्यात येत आहे, तर काही लाभार्थ्यांना मात्र 1500 रुपयांमध्येच समाधान मानावं लागतंय. आणि याच सर्व गोंधळामध्ये जे आहे जनता किंवा जे लाभार्थी आहेत ते अडचणीत सापडल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागचा या चॅनलचा एकच उद्देश आहे की संपूर्ण प्रॉपर माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवावी, म्हणजेच जेणेकरून ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत 2500 रुपयांचे मानधन प्राप्त झाले नाही त्या लाभार्थ्यांना पुढील महिन्यापासून ते मानधन कसे प्राप्त करून देता येईल आणि ज्या लाभार्थ्यांना 2500 रुपयांचे मानधन प्राप्त झाले आहे परंतु हे मानधन टिकवून ठेवण्यासाठी त्यांना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे, या सर्व बाबींची माहिती आपण आज या व्हिडिओच्या मार्फत घेणार आहोत. त्यामुळे सर्व श्रोत्यांना विनंती आहे, सर्व मित्रांना विनंती आहे की संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका, अर्थातच व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ स्किप केल्यास तुम्हाला जी आहे संपूर्ण माहिती प्राप्त होणार नाही. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आहे दिनांक 15 ऑक्टोबर 2025. मित्रांनो, दिनांक 4 ऑक्टोबर 2025 ते दिनांक 11 ऑक्टोबर 2025 या दरम्यानच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र शासनाअंतर्गत राबविल्या जाणाऱ्या संजय गांधी निराधार अनुदान योजना तर तसेच त्याच प्रकारच्या ज्या मासिक अनुदानित योजना आहेत, ज्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेबरोबरच श्रावणबाळ योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय विकलांगता योजना, अपंगत्व योजना अशा प्रकारच्या अनेक योजनांचा समावेश केला जातो. परंतु श्रोत्यांनो, तुम्हाला महत्त्वाची माहिती किंवा महत्त्वाचं हे जाणून घेणं आवश्यक आहे की 1500 रुपयांचं अनुदान किंवा मानधन आपण ज्याला म्हणतो ते कोणाला देण्यात येणार आहे किंवा दिलं जाणार आहे. तर त्याविषयीचा जो शासन निर्णय आहे तो मागील महिन्यामध्ये शासन निर्णय आला होता आणि तुम्हाला व्हिडिओमार्फत मी त्याची संपूर्ण डिटेल माहितीसुद्धा दिली होती. त्यामध्ये अशा प्रकारे स्पष्टता दिली होती की जे दिव्यांग गरजू लाभार्थी आहेत त्या लोकांचा समावेश रुपये 2500 देण्यामध्ये केला जाणार आहे. अर्थातच जे दिव्यांग, जे संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत येणारे दिव्यांग लाभार्थी आहेत, त्या गरजू लाभार्थ्यांना जो मानधनाचा लाभ आहे तो दिला जाणार आहे. त्याचबरोबर श्रोत्यांनो, जुलै महिन्यापासूनच मी तुम्हाला या चॅनलवरती व्हिडिओ टाकून सांगत होतो, 30 जून जी तारीख होती कागदपत्र सबमिट करण्यामागची जी आहे, ज्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की महत्त्वाचा जो कागद आहे उत्पन्नाचा दाखला त्या ठिकाणी देणं अत्यंत आवश्यक होतं, ज्यामध्ये 21,000च्या खाली तुमचं उत्पन्न आवश्यक होतं. या बाबतीतली सूचना अनेकदा या चॅनलवरती मी प्रसिद्ध केलेली आहे. तुम्ही जून महिन्यात जर जाऊन बघितलं, चेकलिस्ट केलं तर तुम्हाला त्या गोष्टीची जी आहे माहिती किंवा त्या गोष्टी लक्षात येतील की मी तुम्हाला त्यावेळेसच सांगितलं होतं की तुम्हाला उत्पन्नाचा दाखला देणे अत्यंत आवश्यक आहे, ज्यामध्ये 21,000चं उत्पन्न आवश्यक आहे. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मी कागद जो तुम्हाला सांगितला होता, जे महत्त्वाचं सर्टिफिकेट होतं ते होतं अपंगत्वाचं सर्टिफिकेट, ज्यामध्ये 40% अधिक पर्सेंट्स असले म्हणजे असणं अत्यंत आवश्यक होतं आणि हा देखील जो कागद आहे तो सबमिट करणं अत्यंत गरजेचं होतं. त्याचबरोबर मित्रांनो, मी तुम्हाला तिसरा एक महत्त्वाचा कागद सांगितला होता, जो होता UDID, unique disability ID card, जे प्रत्येक अपंग व्यक्तीला कंपल्सरी या ठिकाणी महाराष्ट्र शासनामार्फत जी सामाजिक न्याय व विशेष सहायता या विभागामार्फत जी संजय गांधी निराधार योजना चालविली जाते, जी विशेषतः दिव्यांग प्रवर्गासाठी चालविली जाते, त्यांच्यासाठी हे जे युनिक डिसेबिलिटी ID card, ज्याला आपण UDID म्हणतो, हे देखील असणं कंपल्सरी होतं, हे देखील सबमिट करणं कंपल्सरी होतं. पण त्यामध्ये एक अट अशी होती की त्या युनिक डिसेबिलिटी ID कार्डला तुमचं आधार कार्ड हे लिंक असणं अत्यंत आवश्यक होतं. मी तुम्हाला जून महिन्यामध्ये अनेक व्हिडिओंच्या मार्फत ही माहिती दिली होती, परंतु आपल्या चॅनलवरील श्रोत्यांनी याकडे दुर्लक्ष केलं आणि आता ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून, फोन्स कॉल्सच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सॲप, टेलिग्राम, इंस्टाग्राम किंवा फेसबुकच्या माध्यमातून असे प्रश्न करत आहेत की आम्हाला जी रक्कम आहे 2500 प्राप्त झालेली नाही. मी असं म्हणत नाही की प्रत्येकच श्रोता हा दुर्लक्ष करणारा आहे, परंतु बऱ्याच श्रोत्यांनी दुर्लक्ष केलं आणि त्याचे दूरगामी परिणाम आता त्यांना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मी तुम्हाला ही जी तीन महत्त्वाची कागदपत्रे सांगितली होती, जर ही कागदपत्रे तुम्ही त्यावेळेसच तुमच्या नजीकच्या तालुका स्तरावरील किंवा मग समाज कल्याण विभागात जिथे तुमचं जे संजय गांधी निराधार योजनेचं ऑफिस आहे त्या ठिकाणी तुम्ही सबमिट केली असती तर तुम्हाला अशा गोष्टींचा सामना करावा लागला नसता. आता सुद्धा वेळ गेलेली नाही. आता अनेक श्रोत्यांचे असे प्रश्न आलेले आहेत की सर त्यावेळेस झालं नाही पण आता आम्ही काय करावं? तर त्यासाठी मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की आत्ताच काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र शासनाचा जे सामाजिक न्याय विभाग व विशेष सहायता जो विभाग आहे त्या विभागामार्फत एक शासन निर्णय आलेला आहे, ज्यामध्ये स्पष्टपणे असा उल्लेख केलेला आहे की ज्या लोकांनी 30 जून, ठीक आहे, सॉरी क्षमा करा, मी 31 तारीख असं बोललो होतो, ॲक्च्युली ती तारीख 30 जून होती. तर 30 जून च्या आधी ज्या लोकांनी काही कागदपत्र सबमिट केली नसतील त्या लोकांनी आत्ता जे आहे या महिन्याच्या, आता हा महिना जो आहे हा ऑक्टोबर महिना आहे, 31 तारखेचा महिना आहे, आजची तारीख जी आहे ती 15 ऑक्टोबर आहे. तुमच्याकडे 15 दिवसांचा अजूनही कालावधी जो आहे उपलब्ध आहे. सर्व श्रोत्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की 31 ऑक्टोबरच्या आत तुम्हाला जे आहे तुमच्या नजीकच्या काही ठिकाणी तालुका स्तरावर ही योजना जी आहे ऑपरेट केली जाते, काही ठिकाणी समाज कल्याण विभागामध्ये ही योजना ऑपरेट केली जाते. आता तुमच्या जे नागरी वास्तव्याला आहेत, जसं नगरांमध्ये राहणारे काही श्रोते आहेत, जसं ज्यामध्ये महानगरपालिकांचा समावेश होतो, त्या ठिकाणी समाज कल्याण विभागामार्फत ही योजना जी आहे ऑपरेट केली जाते आणि गाव किंवा खेड्यांमध्ये जे राहणारे श्रोते आहेत त्यांच्यासाठी ही योजना तालुका स्तरावर म्हणजेच तहसील कार्यालयामार्फत ऑपरेट केली जाते. तर तुम्हाला ज्या पद्धतीने सोयीचं पडेल त्या पद्धतीने जे आहे तुम्ही लवकरात लवकर तुमच्या तालुक्याला त्या ठिकाणी भेट देणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला महत्त्वाची काही कागदपत्रे आहे ज्यांची मी लिस्ट तुम्हाला देतोय, ती सर्व कागदपत्रे तिथे सबमिट करणं अत्यंत आवश्यक आहे. ओळखीसाठीचा स्वतःचा पुरावा म्हणून सर्वात आधी तुम्हाला आधार कार्ड हे तिथे सबमिट करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा कागद म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र, ज्याला आपण डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणतो, हा देखील अत्यंत महत्त्वाचा कागद आहे. जर तुमच्या तालुक्याने तुम्हाला ज्याची मागणी केली तर तुम्हाला हा देखील पुरावा तिथे देणे कंपल्सरी आहे, गरजेचे आहे. त्यानंतर डिसॅबिलिटी सर्टिफिकेट, तुम्ही 40% वर अपंगत्व धारक आहात का हे देखील दर्शवणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर महत्त्वाचं युनिक डिसेबिलिटी ID card हे देखील तुम्हाला सोबत कॅरी करणं अत्यंत आवश्यक आहे. पण त्यापूर्वी तुम्ही स्वावलंबनच्या वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला eKYC करून असणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुमच्या युनिक डिसेबिलिटी ID कार्डला तुमचं आधार कार्ड लिंक नसेल तर मात्र तुमचं जे 1500 रुपयांचं मानधन आहे ते वाढणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्यामुळे सर्वात आधी तुम्हाला UDIDला आधार कार्ड eKYC करणं अत्यंत गरजेचं आहे. ही चार कागदपत्रे अत्यंत आवश्यक आहेतच. त्याबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं, जर उत्पन्नाचा दाखला मागितला तर तुम्हाला 21,000चा उत्पन्नाचा दाखला देखील त्या ठिकाणी देणं अत्यंत आवश्यक आहे. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ, ज्यामध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगितली. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही मला कमेंट्सच्या माध्यमातून प्रतिक्रिया देऊ शकता, व्हॉट्सॲप चॅनलच्या माध्यमातून, टेलिग्राम, इंस्टाग्राम किंवा फेसबुक चॅनलच्या माध्यमातून देखील मला प्रतिक्रिया देऊ शकता. तुमच्या मनातील काही प्रश्न, काही शंका असतील तर त्या देखील तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून विचारू शकता. त्याचबरोबर जर तुमचे प्रश्न तुम्हाला विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या शंकांचं, तुमच्या प्रश्नांचं नक्कीच मी माझ्या पद्धतीने समाधान करण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची माहिती द्या. त्याचबरोबर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत, तेव्हापर्यंत मला रजा द्या. धन्यवाद, नमस्कार.